नमस्कार, मी मोनिका शर्मा आणि आपण पाहत आहात लोकसेतू मराठी न्यूज चॅनल. तर चला पाहूया आजच्या बातम्यांमध्ये काय खास आहे.
प्रकाशा नांदरखेडा पुलावर जीवघेणा धोका, कठडे तुटल्याने मृत्यूचा सापळा. प्रकाशा येथील गोमती नदीवरील प्रकाशा नांदरखेडा पुलाची अवस्था अत्यंत धोकादायक बनली असून संरक्षण कठड्यांची मोठ्या प्रमाणात दुरावस्था झाली आहे. पुलावरील बॅरिकेड्स तुटल्यामुळे वाहनधारकांना अक्षरशः जीव मुठीत धरून प्रवास करावा लागत आहे. पुलाच्या दोन्ही बाजूंचे लोखंडी पाईप निखळल्याने अपघाताचा गंभीर धोका निर्माण झालाय. हा पूल नंदुरबार जिल्ह्यातील महत्त्वाचा वाहतूक दुवा मानला जातो. दररोज शेकडो दुचाकी, चारचाकी, शालेय बस तसेच अवजड वाहनांची ये जा सुरू असते. मात्र सध्या अनेक ठिकाणी कठडे गायब असल्याने वळणावर किंवा समोरून वाहन आल्यास दुचाकी स्वारांना पुलाच्या कडेला जावे लागते. अशावेळी थेट नदीपात्रात कोसळण्याचा धोका निर्माण होत आहे. रात्रीच्या वेळी परिस्थिती अधिकच गंभीर बनते. पुलावर पथदीपांची अपुरी व्यवस्था असल्याने अंधाराचे साम्राज्य असते. पावसाळी किंवा धुक्याच्या काळात पुलाच्या कडा दिसत नसल्याने अपघाताची अधिक शक्यता वाढते. गेल्या काही दिवसात लहान मोठे अपघात घडल्याची माहिती समोर येत आहे. दरम्यान स्थानिक नागरिकांमध्ये प्रशासनाविरोधात तीव्र संताप व्यक्त होत आहे. पुलाची अवस्था अत्यंत बिकट असून अनेक वेळा तक्रारी दाखल करूनही तक्रारी घेतली जात नाही. मोठा अपघात झाल्यावर प्रशासन जागे होणार का, असा सवाल उपस्थित करत आहेत नागरिक. आठवडाभरात दुरुस्तीचे काम सुरू न झाल्यास रास्ता रोको आंदोलनाचा इशाराही ग्रामस्थांनी दिलाय. सध्या सर्वांचे लक्ष सार्वजनिक बांधकाम विभागाच्या भूमिकेकडे लागले आहे. ते तातडीने दखल घेऊन दुरुस्ती करतील का, याकडे नागरिकांचे लक्ष लागले. लोकसेतू मराठी न्यूजसाठी प्रतिनिधी लाला चव्हाण, शहादा.